नमस्कार, डीआयजी न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातून मोठी आणि संतापजनक बातमी, दूषित पाण्यामुळे संतप्त नागरिकांचा महानगरपालिकेवर धाक मोर्चा. आता बातमी सविस्तर. चंद्रपूर जिल्ह्यातील अनेक दिवसांपासून दूषित पाणी येत असल्याने आज विठ्ठल मंदिर प्रभागातील राहुल देवतळे यांच्या नेतृत्वात तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दीपक जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली पिण्याच्या दूषित पाण्याच्या प्रश्नावर महानगरपालिका आयुक्तांना थेट मोर्चा नेण्यात आला. महिला, कार्यकर्ते आणि रहिवाशांनी मिळून घेतली थेट कारवाई. दूषित पाण्याने भरलेली घागर, पाण्याचे सॅम्पल आणि नळातून येणाऱ्या गढूळ पाण्याचे थरारक व्हिडिओ घेऊन दाखल झाले आयुक्त कार्यालयात. आनंदनगर परिसरात गेले तीन महिने गढूळ, विषारी व दुर्गंधीयुक्त पाणी येत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाकडून दुर्लक्षच. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आता मैदानात उतरून थेट पालिकेला धारेवर धरले आहे. राहुल देवतळे यांनी आयुक्तांसमोर साक्षात दूषित पाणी दाखवले आणि पाणीपुरवठा अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. यावर आयुक्त साहेबांनी तात्काळ अधिकाऱ्यांना आदेश देत समस्या सुटेपर्यंत टँकरद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्याचे आश्वासन दिले. आणि या आंदोलनात क्रांती मंडळ आणि अनेक नागरिक व कार्यकर्ते उपस्थिती होती.
मार्च महिन्यापासून खराब पाणी येऊन राहिलं आहे, पूर्ण गडरचं पाणी येत आहे. आम्हाला शुद्ध पाणी मिळावं यासाठी मी हे करत आहे. आम्ही म- कितीदा तरी निवेदन दिलेलं आहे आणि आणखीन साहेबांना भेटलं पण पण आमच्याकडे कोणी लक्ष देत नाहीत. आम्ही त्यासाठी आज आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत. राहुल भाऊ देवतळे याचा घेऊन आलेलो आहोत मोर्चा घेऊन. तरी आमची समस्या दूर करावी ही माझी विनंती आहे.
हा, मागील चार ते पाच महिन्यापासून विठ्ठल मंदिर प्रभागातील आनंदनगर इथे हे असं गढूळ पाणी येऊन राहिलेलं आहे. वारंवार इच्छा नागरिकांनी तक्रारी करून सुद्धा महानगरपालिका प्रशासनाने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे आज आनंदनगर येथील सर्व नागरिकांना घेऊन इथं धडक मोर्चा आज महानगरपालिका इथे आला. आम्ही आज आयुक्तांना सांगितलं की मागील सहा महिन्यापासून आम्हाला आई पिण्याचे पाणी अमृत जल योजनेतून येऊन राहिलेलं आहे. एवढं दूषित पाणी आज या विठ्ठल मंदिर प्रभागातील आनंदनगर मधले संपूर्ण नागरिक हे पि- पिण्याचे पाणी पिऊन राहिलेले आहे. आज या पिण्याच्या पाण्यामुळे, या दूषित पाण्यामुळे अनेकांना डायरिया असे अनेक रोग होऊन राहिले आहेत. या सर्व जिम्मेदार महानगरपालिका प्रशासन आहे, कारण की या जल योजनेकडे संपूर्ण दुर्लक्ष करत आहे.
गणेश अडवी, डीआयजी न्यूज, लोकांच्या आवाज. साठी सदैव सज्ज.
आज याच पाण्यानं आम्ही महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या ह्याच पाण्यानं आज आम्ही तिचा अभिषेक केला आहे. यानंतरही हे महानगरपालिकेतले अधिकारी लक्ष देणार नाही, तो स्वतः त्यांच्याही ह्याच दूषित पाण्यानं अभिषेक करू असं आम्ही आव्हान करतो. जय हिंद, जय maharashtra.
Congress party Ajit Pawar तर्फे विठ्ठल मंदिर वार्ड येथील आनंदनगर येथील संपूर्ण महिला इथे जमा आहे. कारण असं आहे की अमृत जल योजना जे दोन हजार सतरा मध्ये महानगरपालिकेने मोठ्या थाटामाटात इथे त्याचं उद्घाटन झालं होतं, परंतु आज आठ वर्ष होऊन सुद्धा अमृत जल योजना संपूर्ण घरात पोहोचली नाही आणि पोहोचली तर या पद्धतीचं पाणी या अमृत जल योजनेमधून येत आहे. आणि हे पाणी खरोखरच महानगरपालिकेचे जे पाणी पुरवठाचे अधिकारी आहे त्यांनी पिऊन दाखवावं. आज हे पाणी आमचे नागरिक पित आहे. हा पाणी आल्यावर याला गाळ बसल्यानंतर याच्यात तुरटी घालून हे दूषित पाणी पिण्यात येत आहे, ज्याच्यामुळे कावीळ, त्याच्यामुळे डायरिया अशा प्रकारचे रोग वार्डा वार्डामध्ये होत आहे. याला जिम्मेदार महानगरपालिका आहे. आज महिलांनी मोर्चा काढून यांना निर्देशनास आणून दिले.